प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज VITA. नवीन शैक्षणिक धोरणानुसार BA, BCom, BSc, BCA व MA Shivaji Vidyapeeth Kolhapur अभ्यासक्रम व AICTE मान्यताप्राप्त कोर्सेस तसेच दूरशिक्षण अभ्यासक्रमासाठी प्रवेश. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: ए ग्रेड मानांकन, अनुभवी प्राध्यापक, प्रशस्त संगणक lab, WiFi campus, digital classroom, औद्योगिक व अभ्यास सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, प्लेसमेंटची सोय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सुसज्ज लायब्ररी, वसतिगृहाची सोय, क्रीडा मार्गदर्शन, कौशल्य विकास आधारित कोर्सेस, विविध संस्थेशी सामंजस्य करार. VITA शहरातील नामांकित महाविद्यालयामध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. 2 दिवसांपूर्वी कडेगाव MIDCमध्ये मातंग व मुस्लिम समाजातील दोन युवकांना पिण्यासाठी पाणी घेतले या कारणावरून तलवार व लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी केले. दोन्ही जखमी तरुण हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागांमध्ये उपचार घेत असून देखील कडेगाव पोलिसांनी ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल न केल्यामुळे कडेगाव पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला असून ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय मागे हटणार नसून गुन्हा दाखल न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा जखमींच्या नातेवाईकांनी घेतलाय. तर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया संघटनेने ॲट्रोसिटी गुन्हा दाखल न केल्यास पोलीस स्टेशनचे कामकाज चालू न देण्याचा इशारा कडेगाव पोलिसांना दिलाय.
नमस्कार, आज आम्ही कडेगाव पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. कडेगाव तालुक्यात काल रात्री परवा एक भयानक प्रकार घडलाय. कडेगाव तालुक्यात खरं तर कायद्याचा धाक या कडेगाव तालुक्यातल्या कुठल्या लोकांना राहिला नाही. काल दलित समाजातील व्यक्ती एका रानात पार्टी करायला गेल्यानंतर आमच्या नळाचं पाणी का घेतोय म्हणून एका व्यक्तीने त्यांना मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्यांचा जबाब आहे की बंदूक काढून त्यांच्या छातीला लावली, परंतु ही कडेगाव पोलीस स्टेशन त्याची कुठलीही प्रकारची गांभीर्याने घेत नाहीत. त्यांना रिकव्हरी करायला लागते म्हणून हे प्रकरण ते दाबतायत का, हा सुद्धा प्रश्न आमचा आहे. आम्हाला खरं तर हे सांगायचं आहे, कडेगाव तालुक्यातील सर्व लोकांना सांगायचं आहे की प्रशासनावर आम्ही विश्वास ठेवायला पाहिजे की नाही. जर प्रशासन अशा पद्धतीनं जर काम करत असेल तर सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा प्रशासनावर खरं तर विश्वास राहणार नाही. आमची एवढी मागणी आहे की ज्या व्यक्तीनं मारहाण केल्या त्या व्यक्तीसोबत 2-4 लोक अजून होती, त्यांची नावं वाढवली पाहिजेत आणि जसाचा तसा ज्या मारहाण झाल्या त्या व्यक्तीचा जबाब ह्या पोलीस स्टेशनने घ्यावा, अन्यथा कडेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात समाज गोळा करून आम्ही पोलीस स्टेशन समोर बसणार आहे. सगळं कामकाज पोलीस स्टेशनचं बंद करू हा शब्द देतोय आणि लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. खरं तर आमच्या लोकांना तुम्ही पाणी सुद्धा देत नाही का? हजारो वर्ष झाली आम्हाला पाण्यापासून त्रास दिलाय. आमच्या लोकांनी संघर्ष केलाय. आता देश स्वतंत्र झाला तरी सुद्धा आमच्या लोकांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असेल आणि मार खायला लागत असेल तर खरं तर ही ह्या महाराष्ट्राला खरं तर विचार करणारी गोष्ट आहे. शाहू फुले आंबेडकर ह्या महाराष्ट्रात अशा पद्धतीनं गैरवर्तन होत असेल तर लवकरात लवकर आरोपींवर कडक कारवाई करावी, अन्यथा याचे परिणाम कडेगाव तालुक्यातील प्रशासनाला नक्की भोगावे लागतील, एवढं सांगतो आणि थांबतो. जय भीम.
2 दिवसापूर्वी MIDCमध्ये एक दलित समाजाचा कार्यकर्ता आणि ठराविक मुस्लिम समाजातले एक दोन कार्यकर्ते अशी पार्टी चाललेली होती आणि त्या ठिकाणी एका किराणा दुकानापाशी जाऊन पाणी आणण्याचा प्रयत्न एका दलित समाजातल्या कार्यकर्त्याने केला आणि तेही पाणी विकत घेत होता. परंतु इथे पाणी घेऊ नको, इथे काही तुला पाणी मिळणार नाही, दलितांना आम्ही पाणी काही देत नाही, अशा पद्धतीने त्याच्याशी वाद हुज्जत घालून त्याच्यावर मारहाण केली. त्या मुलाला, त्याला जवळजवळ 60 ते 70 टाके पडलेले आहेत. आणि अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की ह्या अशा परिस्थितीमुळे कडेगाव शहराचं वातावरण दूषित होत आहे. आणि आत्ताच ह्या 15 दिवसात मोहरम वगैरे आहे. ह्या कडेगावला म्हणजे महाराष्ट्रात अतिशय नावाजलेले गाव हे आणि अशा ठिकाणी अशा प्रकारचे वातावरण तयार करणं, वाद निर्माण तयार करणं, त्याच्यामुळं ह्या कडेगावचा सामाजिक सलोखा दुखावणं, अशा पद्धतीचं वातावरण तयार होत आहे. तर हे होऊ नये या दृष्टिकोनातून कडेगाव शहर पोलीस स्टेशनने यामध्ये गंभीर दखल घेऊन जे काही ज्या लोकांनी मारहाण त्या दलित व्यक्तीला केली आहे, अन्य एक दुसऱ्या व्यक्तीला मुस्लिम समाजातल्या मुलाला केलेली आहे, त्याच्यावर त्या केलेल्या मारहाण केलेल्या लोकांच्यावर प्रामाणिकपणाने त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांच्यावर ज्या पद्धतीनं गुन्हे दाखल व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झाले नाहीत, ते इथून पुढे 1-2 दिवसात व्हावेत. आणि असे काही दंगल झाली, वादावाद झाली की संध्याकाळचं किंवा व्यावसायिकांना या दृष्टिकोनातून व्यावसायिकांना सुद्धा त्रास होत असतोय. भांडण वगैरे झाली की दुकान वगैरे बंद करणे हे ते अशा गोष्टी घडतात. त्यामुळं ते काय म्हणजे याच्यासाठी कडेगाव पोलीस स्टेशननं लोकांच्यावर, अशा भांडखोर मुलांच्यावर किंवा ह्याच्या अगोदर ज्या व्यक्तीने आता मारहाण केली आहे त्याची सुद्धा ह्याच्या अगोदर 1, 2, 3 गुन्हे त्याच्यावर नोंद आहेत. तो व्यक्ती कडेगावमध्ये त्याच्या गावातील 1, 2, 4 व्यक्ती घेऊन कडेगाव स्टँडला येणे, थांबणे, उभा दहशत निर्माण करणे, रात्रीच्या वेळी अपरात्री येणे, थांबणे, अशा पद्धतीचं वातावरण ज्यानं मारहाण केली आहे त्याचं आहे, त्याच्यावर तातडीने कारवाई व्हावी ही आमची आपली प्रशासनाला कडेगाव शहर पोलीस स्टेशनला आमची विनंती आहे.
दाखवली त्याला 70-80 टाकं त्याला पडले ती, तरी तुम्ही लोक दात कशी घेण्यात आलाय त्याची? तडीपार असताना त्याला बंदूक दाखवून शनी मारहाण करून पळून जायला लागला होता आणि तोच स्वतः आलाय दवाखान्यात. पायाला लागले, ही लागले, ती लागले आणि त्याला दवाखान्यात ऍडमिट करून घेतलाय. आणि ज्याला लागले त्याला तुम्ही बघना झालाय, त्याची न्याय दिना झालाय. मग असलं कसलं पोलीस स्टेशन आहे तुमचं? माझ्या मुलाला न्याय नाही मिळाली तर मी आत्महत्या करणार. माझ्या मुलासारखी केस व्हायला पाहिजे, लवकरची लवकर व्हायला पाहिजे न्याय. गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे त्याच्यावर.
Bureau report, 7 Star News.